महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे उमेदवार श्री शाहू छत्रपती महाराज यांची उमेदवारी कोल्हापूरला जाहीर झालेली आहे. त्यांच्या वागण्यात, त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या आचरणात ही खूप तफावत आहे असं मला जाणवलेलं आहे. नमस्कार, मी श्रद्धा मनीष महागावकर. त्याच्या दिशेने मोर्चे निघाले होते. ज्या पक्षाचे भाऊसाहेब महागावकर हे खासदार होते, शेतकरी कामगार पक्षाचे, तो पक्षसुद्धा मोर्चेधारी होता. अनेक जहागीरदार, अनेक सरदार सरकार घराणी, सरदार घराणी कित्येक दिवस ती वाड्यावरती फिरकली नव्हती. अशा प्रकरणामध्ये छातीचा कोट करून भाऊसाहेब महागावकर वाड्याच्या बाजूने भक्कमपणे उभे होते. आशादेवी महागावकर ज्या नेपाळच्या राजकन्या होत्या, त्यांचा शेवट हा पन्हाळ्यात एका मातीच्या घरी झाला होता. एक सारवलेल्या एका खोलीत त्यांचा शेवट झाला होता. छत्रपती घराण्यातलं आणि त्यांच्या आजूबाजूचे जे लोक वावरतात, जे राजेशाही थाटात वावरतात, ती लोक मात्र त्या ठिकाणी कुठेच उपस्थित नव्हती. माझे सासरे त्या मुलाच्या शिक्षणासाठी आत्ताच्या शाहू महाराजांकडे ते गेले होते. शिक्षण देऊ शकत नाही त्यांच्या मुलांप्रती असं स्पष्ट भाषेत सांगितलं. मला जनतेला हीच गोष्ट सांगायची आहे की श्री शाहू महाराजांचा वारसा सांगतात, असं कुठलंच काम त्यांच्याकडनं झालेलं नाही आहे. ते जर एका राजकन्या, त्यांच्याच वडिलांनी त्या राजकन्येला कोल्हापुरात आणले, त्या राजकन्याच्या पाठीमागं उभारले नाहीत. भाऊसाहेब महागावकर जर नसते आणि हे विद्यमान शाहू छत्रपती हे त्या गादीवर विराजमान झालेच नसते, त्यांच्या नातवांना शिक्षण त्यांच्या शाळेत त्यांनी दिलं नाही. एवढ्या मोठ्या घराण्याला, जे इंदुमती राणी राणीसाहेबांचं आजोळ होतं हे महागावकर घराणं, त्यांच्या पाठीमागं जर ते उभारले नाहीत तर सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागं ते काय उभं राहणार आहेत? जिथं एवढ्या मोठ्या घराण्याला त्यांनी मदत केली नाही तर सर्वसामान्य जनतेला ते काय मदत करणार आहेत?